नमस्कार, आज आलेली मी माझ्या माहेरी. तर माहेरामध्ये असं शेती आहे भरपूर आम्हाला, त्यामधले पिकं मी सगळं दाखवणार आहे तुम्हाला. त्यात सगळ्यात अगोदर हा पेरूचा बाग आहे. पेरूच्या बागेत असे मोठमोठे मोगणे, मग भगर, हावरी, भुईमुग, मूग हे सर्व दाखवते. तर चला, हे मस्त असे सुपारीवणी गाठी आल्या. आता गच्च असं झाड भरलंय, पूर्ण बाग हिरवागार झालाय. आता पावसाळ्याचे दिवस आहेत. आपण आता जाऊ भुईमुग, बाजरी, भगर पाहिला. चला तर ही पहा भगर आहे. भगर अशी 2 तास घातलेले आहेत कडानी. आतमध्येच बाजरी आहे. बाजरीला आता कणसं निघायला लागले. तर भगर पाहू शकता किती मस्त हलू राहिली, डोलू राहिली. आता पाहू भुईमुग आणि मूग. इकडं आहे सरकी, म्हणजेच कपाशी म्हणतात आपल्या इकडं. इकडं सरकी आहे, हिरवेगार असे शेत दिसतात. भगर पाहू शकता पिवळी पडायला लागली, आता काढायला येईलच अजून 15-3 वारामध्ये. आपण आलो आता होरीमध्ये. इथं भुईमुग पण खूप आहे, पण हे पहिल्यांदा होरीचे झाड पहा तुम्ही, मस्त असे पांढरे फुलं आले तर आणि बी पण आलंय. तर हे वाळल्याच्या नंतरच काढून घेतात. मस्त अशी हावरी निघते. आणि भुईमुग पण पाहू शकता, भरपूर भुईमुग केला असा. तर भुईमुगाला शेंगा लागल्यात पण कवळ्याच आहेत अजून. आता शिकणी बरं व्हायला लागल्यात आता. अजून त्याला महिनाभर टाइम आहे. खूप मस्त असे पिक शेतकरी उभा करतात कष्ट करून. बाजरीच्या चारी पण बाजूनी अशी भगर पेरलेली आहे. भगरी शेजारीच हावरी पण आहे, हावरी शेजारीच भुईमुग पण आहे. भुईमुग म्हणजे हावरी भुईमुगात पण शिंपलेली आहे, उगून आली ती पण. आता मी मुगाच्या शेंगा दाखवते. तर इथं कोथिंबीर पण पेरलेली आहे. मस्त अशी कोथिंबीर आली. त्याला धन्यासाठी पेरली, धने लागले तर. गावरान कोथिंबीर असल्यामुळे खूप छान वास येतो त्याचा. हा पहा मूग पहा, मस्त अशा निब्बर शेंगा झाल्यात मुगाच्या. खूप दिवसानंतर मी माहेरी आले. आता नक्की 4 ते 5 वर्ष झाले असतील ह्या दिवसामध्ये मी आलेले. शेंगा खायला भेटतील यंदा. तरी पण इतक्या निब्बर झालेल्या नाहीत हा. कवळेच आहेत अजून. तर शेंगा पाहू शकता तुम्ही, त्याच्यापासून मूग तयार होतो. आता या निब्बर होतील, मग वाळतील, मग बडावं लागायचं त्याच्यातून मूग निघत्या, मग मुगाची डाळ तयार होती. हे पहा असे दाणे तयार झाले. तर असे बारीक बारीक दाणे तयार झाले त्याच्यामध्ये. खूप मेहनत घ्यावा लागते शेतकऱ्यांना. आणि यातून पण पाऊस नाही आला तर हे सगळं वाया जातं पीक. माझी आई पण आलेली आहे शेंगा तोडायला, म्हणे लेकरांना थोड्या घेऊन जाय. शेंगा तोडते तिकडं. त्याच्या शेजारीच मक्का लावलेली आहे. तर आता एका रानामध्येच किती असे पिकं घेतले, 6 ते 7 पिकं घेतले. तर खूप छान वाटतंय आज, खूप दिवसानंतर आले मी इकडं. हिरवंगार दिसतंय चौकून. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आपली गावची चव या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद. अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.